गुड इव्हिनिंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मी चालली आहे पप्पांसाठी आणि मम्मीसाठी टिफिन घेऊन. तर इकडच्या रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यात खूप गर्दी पण आहे. तर हॉस्पिटलच्या जवळजवळ मी पोहोचेल लवकरच. हा आहे शिरूर आणि पुण्याचा जो हायवे तयार, म्हणजे ज्या हायवेचं काम चालू आहे तो हायवे आहे हा. इथे खूप गर्दी होती जास्त. तुम्ही समोर पाहू शकता की गाड्या वगैरे भरपूर आहेत. एवढ्या लेट नाईट आम्ही चाललेलो आहे आणि याच्यानंतर लवकरच आपण पोचणार आहे हॉस्पिटलमध्ये. हा आहे केडगावचा पूल, जो की इथं रेल्वे स्टेशन आहे केडगावचं. तर चला बघूयात पुढे. त्यानंतर मी पोचले पप्पांपाशी हॉस्पिटलमध्ये. तर पप्पांना आज ब्लड कमी सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही ब्लडची एक बॅग आणली आणि पप्पांना लावली. तर हा हा पाईप पण पप्पाच्या पोटामध्ये जॉईंट केलेला आहे, कारण की पप्पाच्या पोटातून अजूनही थोडी थोडी नॉर्मल जी घाण येते इन्फेक्शनमधून, तर त्यासाठी ही पिशवी लावलेली आहे. तर त्यानंतरनं मम्मीपाशी मी थोडा वेळ बसले. मम्मी खूपच नाराज होती, मला मम्मीचा चेहरा बघूशी वाटत नव्हता.
हॉस्पिटलमधून मी डायरेक्टली घरी आले आणि घरी आल्याच्या नंतरनं पण जास्त काही मन लागलं नाही, कारण की पप्पांचे पाय भयंकर सुजले. डॉक्टर म्हणतात की चाला थोडंसं, बट पप्पांचे ते पोटाला ऑपरेशन झाल्यामुळं पप्पांना उठता बसता येत नाही आहे, चालता पण येत नाही आहे, तर झोपूनच आहेत. त्यात दिवसभर, काल अख्ख्या दिवसभरात पप्पांनी फक्त आणि फक्त एक खारीक खाल्ली होती. तर पप्पांना भूक लागते बट सारखी उलटी होतीये, जेवण जात नाही आहे. काल ब्लड वगैरे पप्पांना भरला आम्ही, जेणेकरून त्यांना अशक्तपणा येऊ नये म्हणून. तर पप्पांचे पाय बघू वाटत नव्हते. तर मी जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. स्वामींच्या मठामध्ये जाऊन थोडीफार प्रार्थना करेल. बघूयात, मठात जाण्याचा पण व्हिडिओ तुमच्यासमोर बनवेल. मठात गेल्याच्या नंतरचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल की मी कुठल्या मठामध्ये जाते. तर खूप शांत वाटतं मठात गेल्याच्या नंतर ना. आणि बरेच दिवस झालं मी मठामध्ये गेले पण नव्हते, तर मनात एक शंका आली की मठामध्ये जावं. तर लवकरच मी मठात जाणार आहे आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवेल. तर मम्मीची तब्येत बिघडत चालली आहे, कारण की पप्पांचं सगळं म्हणजे पप्पांचं सगळं हाताखाली करावं लागते सध्या, पप्पांची तब्येत खराब असल्यामुळं. आणि मम्मीला पहिल्यापासूनच हॉस्पिटल जास्त आवडत नाही, कारण की सहन होत नाही फरशी वगैरे. तर मम्मीची तब्येत थोडीफार बिघडलेली आहे.
आता पप्पा जितक्या लवकर बरे होतील तितक्या लवकर मम्मीलाही ठीक वाटेल. काल मम्मीचा चेहरा पण मला पाहूशी वाटत नव्हता, बट ओके आता बघूयात आज काय सांगतात ते डॉक्टर. कारण की दोन दिवस सांगितलं होतं त्यांनी की सोनोग्राफी दोन दिवसामध्ये करूयात. दोन दिवस होऊन गेले पण डॉक्टर काय म्हणले नाहीत की सोनोग्राफी वगैरे करायची. तर आज जाऊन क्लिअरली मी विचारते की बघूयात काय म्हणतात ते. चला बाय.